मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि भव्य मिरवणुकीचे आयोजन. आम्ही शिवभक्त संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विकास सूर्यवंशी, कार्याध्यक्ष रवींद्र नाईक, उपाध्यक्ष गजानन मोरे, संघटक विजय शिंदे यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला मिरज शहरातील विविध भागातील प्रमुख शिवभक्त हजर होते. तसेच ग्रामीण भागातील प्रमुख शिवभक्त उपस्थित होते. या बैठकीत सर्वानुमते पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ मूर्तीचा आगमन सोहळा हा पारंपरिक वेशात, पारंपरिक वाद्यात, शिवकालीन मर्दानी खेळ, लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी करीत फटाक्यांच्या आतिषबाजीत, घोषणांच्या गर्जनेत शिवतीर्थावरून सराफकट्टा, लक्ष्मी मार्केट, हायस्कूल रोडमार्गे नदीवेस माळी गल्ली येथे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होऊन या आगमन सोहळ्याची सांगता होणार आहे. हा आगमन सोहळा जिजाऊंच्या लेकी माता भगिनी यांच्यासाठी खास आयोजित केला आहे. शेकडोंच्या संख्येनं माता भगिनी उपस्थित राहतील असा विश्वास बैठकीत व्यक्त केला. हा आगमन सोहळा दिनांक 3/5/2024 रोजी वार शुक्रवार या दिवशी होणार आहे. तसेच छत्रपती श्री शिवाजी महाराजांची भव्य अश्वारूढ मूर्तीचे दर्शन याच्यासाठी खुलं करण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी शिवजयंती मिरवणूक दिनांक 9/5/2024 रोजी वार गुरुवार रोजी सायंकाळी 5 वाजता नदीवेस माळी गल्ली येथून प्रारंभ होणार आहे. ही मिरवणूक high school road, Lakshmi market, Shri Maharana Pratap Chowk, Sarafkatta, Ganesh Talav मार्गे शिवतीर्थावर समारोप होणार आहे. मिरवणूक सायंकाळी 5 ते रात्री 10पर्यंत चालणार आहे. मिरवणूक समारोप नंतर शिवजयंतीच्या महाप्रसादाचे आयोजन शिवतीर्थावरच करण्यात येणार आहे. या मिरवणुकीत ज्येष्ठ शिवभक्त, युवक, तरुण, माता भगिनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आम्ही शिवभक्त संघटना, शिवसैनिक, VS fighters, RN tiger यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.